मला मी आशा बाळगते की तुम्ही या लढाईमध्ये मला साथ द्या जाता जाता फक्त मला एकच गोष्ट या ठिकाणी की तुम्ही बघत असता की जे भाजपचे आहे उमेदवार काही दिवसापासून शिंदे बद्दल काही आरोप प्रत्यारोप चाललेत आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे माझ्याबद्दल बोला पण अजूनही ते त्यांचं चालू आहे त्यांची टेप चालू आहे

हे तर त्यांनी केलं शिंदेसाहेब आरोप प्रत्यारोप खोटं बोलतात पण माझा अंदाज असा आहे की कामाच्या मुद्द्यावर ते कधी बोलत नाही आणि म्हणून काही दिवसानंतर एक तीस पस्तीस दिवस इलेक्शन राहिले ते कदाचित माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप सुद्धा करण्याची शक्यता आहे ते एवढ्या खालच्या पातळीला जातील कि चुकीची माहिती पसरवतील चुकीचे फोटो पण पसरवतील असा माझा अंदाज आहे आणि खालच्या पातळीला जाऊन चारित्र आदन माझ्यावर प्रयत्ती करण्याची शक्यता आहे असं मला एकंदरीत अंदाज घेतोय नंतर ज्या पद्धतीत ते विकासाचे मुद्दे जे आहेत तेच सोडून बाकी सगळ्या गोष्टींवर अटॅक करत आहेत नाटक सांगून लोकांच्याची दिशा पण करण्याचा प्रयत्न करतात तर शंभर टक्के मला असं वाटतं की वैयक्तिकरित्या माझ्यावर ते अटॅक करतील आरोप करतील फोट नाटक बसलवतील कदाचित काही चुकीची बातमी फक्त सुद्धा चारित्र्य हैनाण करण्याची शक्यता आहे पण मी त्यांना हा जो विनंती करते की सोलापूरला तुम्ही मागच्या दहा वर्षात तुम्ही काय दिलं मग रस्ते असतील विमानसेवा असतील काही अं विमान सेवा असतील काळाचे सोलापूर का, काम ह्याचं फक्त सोलापूर यावं सोलापूरकर तुमच्या खोट्या गोष्टीला बळी पडणार नाही आहे ह्याची मला खात्री आहे शंभर टक्के सोलापूरकर ज्यावेळेस विकासाला साथ देतील विकासाला मत देतील ह्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाहीये आणि तुम्हीच म्हणताना हल्ली सोशल मीडियावर चालू असतं की सोलापूरात रामराज्य येणार आहे रामराज्य येणार आहे म्हणजे हे कदाचित असं तर म्हणत नाही की मागच्या दहा वर्ष रावण राज्य होतं आणि त्याचीच पावती तुम्ही देत आहात म्हणून मला असं वाटतं लोकांपासून सावध राहूया आणि एवढीच विनंती करते की येणारा जो संघर्ष आहे तो आपण मिळून लढूया आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या मताच्या रूपात लोकशाही वाचव म्हणतात संविधान वाचवण्यासाठी ही आपल्या आयुष्यातली खूप महत्वाची निवडणूक ठरणार आहे त्यांना त्या ठिकाणी सांगते आणि मी एक बहिणी यानंतर शब्द देते की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत किंवा जुनी पेन्शन ओल्ड पेन्शन लागू होईपर्यंत मी तुमच्या सोबत आहे तुमच्यापेक्षा जास्त लढील आणि तुम्ही आशीर्वाद दिला तर तो आवाज हे मिळालंच पाहिजे आणि जाता जाता तो मी गाणे आणि घोषणा देते माझ्या विधानसभेच्या बाहेर आले देत असतो आणि जिथे संघर्ष असतो तिथे आवाज पोहोचलाच पाहिजे आणि तुमच्या बाजूने आहे हा आवाज म्हणून एकदा सगळ्यांचा मला मला साथ मिळते असं कस देत नाही घेतल्याशिवाय असं कस देत नाही घेतल्याशिवाय नाही कुणाच्या बाबा धन्यवाद जय च